श्री स्वामी समर्थ मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये या राशी होणार करोडपती, होणार अफाट प्रगती आणि अडकलेली सर्व कामे दोन हजार सव्वीसमध्ये मार्गी लागणार. मित्रांनो, मिथुन राशीच्या लोकांनी हे ऐकलं तर आजच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील. दोन हजार सव्वीसमध्ये काही राशींचे अडकलेले पैसे अचानक परत येणार आहेत. काही राशींच्या घरात अनेक वर्षांनी आनंदाचे दिवस सुरू होणार आहेत. काही लोकांचे आयुष्य दोन हजार सव्वीसपासून पूर्णपणे बदलणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण तुमची रास यात असेल तर संधी दारात उभी आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष बारापैकी फक्त सात राशींसाठी सोन्याचे दिवस घेऊन येत आहे. बाकी राशींना संघर्ष आहे, पण या राशींना फक्त प्रगती. आता पहिली रास ऐका लक्ष देऊन. आता आपण बोलतोय मेष राशीबद्दल. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष आयुष्याला नवी दिशा देणारे ठरणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मेष राशीचे लोक मेहनत करत होते, पण त्यांना अपेक्षित फळ मिळत नव्हते. दोन हजार सव्वीसमध्ये ही परिस्थिती पूर्णपणे बदलेल. या वर्षात मेष राशीच्या लोकांच्या आयुष्यात अडकलेली कामे एकामागोमाग मार्गी लागतील. ज्या कामासाठी तुम्ही अनेक वेळा प्रयत्न केला आणि अपयश आलं, तेच काम दोन हजार सव्वीसमध्ये सहज पूर्ण होईल. पैशाच्या बाबतीत मेष राशीला मोठा दिलासा मिळेल. उधारीचे पैसे परत मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. ज्यांचे पैसे अडकले होते त्यांना अचानक कॉल येऊ शकतो. नोकरी करणाऱ्या मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीसमध्ये पदोन्नतीची संधी आहे. ज्यांना वर्षानुवर्षे एकाच पदावर अडकल्यासारखं वाटत होतं त्यांना नवीन जबाबदारी मिळेल. या नवीन जबाबदारीसोबत पगारवाढही मिळेल. व्यवसाय करणाऱ्या मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष विस्ताराचं आहे. नवीन ग्राहक, नवीन ओळखी आणि नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. घरात सुखशांती वाढेल. घरातील तणाव हळूहळू कमी होईल. कर्जाचा ताण कमी होण्याची चिन्हे आहेत. कोर्ट केस किंवा वादात अडकलेले लोक दोन हजार सव्वीसमध्ये मोठा दिलासा अनुभवतील. आरोग्याच्या बाबतीतही सुधारणा दिसून येईल. जुन्या आजारांपासून हळूहळू सुटका मिळेल. मेष राशीच्या लोकांनी दोन हजार सव्वीसमध्ये घेतलेला एक निर्णय पुढील अनेक वर्षांचा पाया ठरेल. हे वर्ष तुमच्यासाठी फक्त चांगलं नाही तर आयुष्य बदलणारे ठरेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष सोन्यापेक्षा मौल्यवान ठरणार आहे. ज्या लोकांना आयुष्यभर स्थिरता हवी असते त्यांच्यासाठी हे वर्ष देवाने दिलेलं वरदान आहे. पैशाची चणचण दोन हजार सव्वीसपासून हळूहळू दूर होईल. वृषभ राशीच्या लोकांच्या हातात पैसा येईल आणि तो टिकेलसुद्धा.
ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. गेल्या अनेक वर्षात पैसे येऊनही जात होते. दोन हजार सव्वीसमध्ये मात्र साठवणूक सुरू होईल. घर घेण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हे वर्ष अनुकूल आहे. जमीन, फ्लॅट, दुकान या गोष्टींचे योग दोन हजार सव्वीसमध्ये जुळून येतात. नोकरी करणाऱ्यांना स्थिरता मिळेल. ज्यांना सतत बदल करावे लागत होते त्यांना एक चांगली जागा मिळेल. व्यवसाय करणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष विश्वास वाढवणारे आहे. ग्राहकांचा विश्वास मिळेल, नाव आणि ओळख तयार होईल. लग्नाचा विचार करणाऱ्यांसाठी हे वर्ष शुभ आहे. अडकलेली लग्नाची बोलणी मार्गी लागतील. घरात शुभ कार्याचे योग आहेत. पालकांसाठी समाधान देणारे क्षण येतील. आरोग्याच्या बाबतीत मानसिक ताण कमी होईल. झोप, आहार आणि मनाची शांतता या गोष्टी सुधारतील. वृषभ राशीच्या लोकांनी दोन हजार सव्वीसमध्ये केलेली गुंतवणूक भविष्यात मोठा फायदा देईल. हे वर्ष तुमच्यासाठी सुरक्षिततेचं आणि समृद्धीचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष अचानक बदल घडवणारे आहे. जे बदल तुम्ही अनपेक्षित अपेक्षित नव्हते ते बदल तुमच्या फायद्याचे ठरतील. गेल्या काही वर्षात तुम्ही मानसिक गोंधळात होतात, निर्णय घ्यायला अडचण येत होती. पण दोन हजार सव्वीसमध्ये तुमचं मन स्थिर होईल. योग्य निर्णय घेण्याची ताकद मिळेल. पैशाच्या बाबतीत मिथुन राशीला मोठा लाभ होईल. अचानक नवीन उत्पन्नाचा स्रोत मिळू शकतो. फ्रीलान्स, ऑनलाईन काम किंवा साईड इन्कम सुरू होऊ शकतो. नोकरीत बदल हवा असणाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीस सुवर्णसंधी घेऊन येत आहे. तुमची स्किल्स योग्य ठिकाणी वापरली जातील. यशाची दखल घेतली जाईल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन करार मिळू शकतात. परदेशाशी संबंधित कामातून फायदा होण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण बदलायला सुरुवात होईल. नकारात्मकता कमी होईल. आनंद वाढेल. मिथुन राशीच्या लोकांना दोन हजार सव्वीसमध्ये आत्मविश्वास मिळेल. हा आत्मविश्वासच तुमचं सगळ्यात मोठं भांडवल ठरेल. आरोग्याच्या बाबतीत जुन्या तक्रारी कमी होतील. मन आणि शरीर दोन्ही मजबूत होतील. मिथुन राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष स्वतःला सिद्ध करण्याचं ठरेल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष भावनिक स्थैर्य आणि आर्थिक उन्नती घेऊन येणार आहे. गेल्या अनेक वर्षात कर्क राशीच्या लोकांनी इतरांसाठी खूप केलं, पण स्वतःसाठी कमी जगले. दोन हजार सव्वीसमध्ये ही परिस्थिती बदलते. या वर्षात कर्क राशीच्या लोकांचा आत्मसन्मान वाढेल. घरात तुमचं म्हणणं ऐकलं जाईल. पैशाच्या बाबतीत कर्क राशीला मोठा दिलासा मिळेल. अडकलेले पैसे परत मिळण्याचे योग आहेत. ज्या कर्जामुळे झोप उडत होती त्यातून हळूहळू मुक्ती मिळेल. नोकरी करणाऱ्या कर्क राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरक्षिततेचं आहे. नोकरी जाण्याची भीती संपेल, स्थिर उत्पन्न मिळेल, नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे.
व्यवसाय करणाऱ्यांना जुने ग्राहक परत येतील. विश्वास वाढेल, कामाचा पसारा वाढेल. घर खरेदी, वाहन खरेदी किंवा घरात नूतनीकरण याचे योग आहेत. कर्क राशीच्या लोकांसाठी कुटुंब हा सगळ्यात मोठा आधार ठरेल. घरात शुभकार्याची चाहूल लागेल. लग्न अडकले असेल तर दोन हजार सव्वीसमध्ये मार्ग नक्की निघेल. आरोग्याच्या बाबतीत मानसिक ताण कमी होईल. डोकेदुखी, ताण, अस्वस्थता या गोष्टी हळूहळू दूर जातील. कर्क राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष मन शांत करणारे आणि आयुष्य स्थिर करणारे ठरेल. आता आपण सिंह रास पाहू. सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष नेतृत्व आणि मोठ्या यशाचं आहे. जिथे तुम्हाला दुर्लक्ष केलं जात होतं तिथे दोन हजार सव्वीसमध्ये तुमचं कौतुक होईल. या वर्षात सिंह राशीच्या लोकांचं नाव पुढे येईल. कामाची दखल घेतली जाईल. पैशाच्या बाबतीत सिंह राशीला मोठी संधी मिळेल. मोठ्या प्रोजेक्टमधून फायदा होऊ शकतो. सरकारी कामं, कंत्राट किंवा वरिष्ठ व्यक्तींचा पाठिंबा मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नतीचे मजबूत योग आहेत. ज्यांना अधिकार मिळाले नव्हते त्यांना निर्णय घेण्याची ताकद मिळेल. व्यवसाय करणाऱ्या सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष विस्ताराचं आहे. नवीन शाखा, नवीन शहर आणि ऑनलाईन विस्तार याचा विस्तार पुढे जाईल. घरात मान सन्मान वाढेल. समाजात ओळख निर्माण होईल. लग्न झालेल्या लोकांसाठी नात्यांमध्ये पुन्हा ऊब निर्माण होईल. एकमेकांबद्दलचा आदर वाढेल. अविवाहित लोकांसाठी योग्य स्थळाचे योग आहेत. आरोग्याच्या बाबतीत सिंह राशीने थोडं सावधान राहणं आवश्यक आहे, पण मोठा त्रास होणार नाही. योग्य दिनचर्येमुळे शरीर मजबूत राहील. सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष स्वतःला सिद्ध करण्याचं सुवर्ण संधीच आहे. आता आपण सहावी रास पाहू, ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष मेहनतीचं पूर्ण फळ देणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही शांतपणे काम करत होतात, कोणी कौतुक करत नव्हतं, पण दोन हजार सव्वीसमध्ये सगळं बदलणार आहे. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल, तुमच्यावर विश्वास ठेवला जाईल. पैशाच्या बाबतीत कन्या राशीला स्थिरता मिळेल. हळूहळू पण खात्रीशीर प्रगती दिसून येईल. साठवणूक सुरू होईल. नोकरी करणाऱ्या कन्या राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष सुरक्षिततेचं आहे. जॉब बदलायचा विचार असेल तर योग्य ऑफर मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष नियोजनाचं आहे. योग्य प्लॅनिंग केल्यास मोठा फायदा होईल. घरातील खर्च नियंत्रणात येतील. अनावश्यक खर्च कमी होतील. कुटुंबात समजूतदारपणा वाढेल. कन्या राशीच्या लोकांसाठी आई वडिलांचा आशीर्वाद मोठा आधार ठरेल. आरोग्याच्या बाबतीत जुन्या तक्रारी हळूहळू कमी होतील. पचन, झोप आणि दिनचर्या सुधारेल.
कन्या राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष स्थिरता आणि आत्मविश्वास देणारं असेल. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष आयुष्यातील मोठा तोल साधून देणारं ठरेल. गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही देतच होतात आणि मिळत कमी होतं. दोन हजार सव्वीसमध्ये ही समीकरण बदलणार आहे. तुम्ही जितकं द्याल त्यापेक्षा जास्त परत मिळेल. पैशाच्या बाबतीत तूळ राशीला स्थैर्य आणि वाढ दोन्ही मिळतील. अडकलेली पेमेंट, कमिशन किंवा थकलेले पैसे परत येण्याचे योग आहेत. नोकरी करणाऱ्या तूळ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष बदल घेऊन येईल. नवीन भूमिका, नवीन टीम किंवा नवीन ठिकाणं मिळू शकते. हा बदल तुमच्या फायद्याचा ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांना भागीदारीतून फायदा होईल. योग्य व्यक्तीची साथ मिळेल. घरात शांतता वाढेल. नात्यांमधील गैरसमज दूर होतील. लग्न ठरत नसेल तर दोन हजार सव्वीसमध्ये मार्ग नक्की निघेल. आरोग्याच्या बाबतीत मानसिक ताण कमी होईल. मन हलकं वाटायला लागेल. तूळ राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष समतोल आणि समाधान देणार आहे. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष आयुष्याचं सर्वात मजबूत पर्व ठरू शकतं. ज्या गोष्टींसाठी तुम्ही अनेक वर्ष कष्ट घेतले त्या गोष्टींचं फळ आता मिळणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये मकर राशीच्या लोकांचं स्थान उंचावेल. पैशाच्या बाबतीत मोठी प्रगती दिसून येईल. स्थिर उत्पन्नासोबतच अतिरिक्त उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. नोकरी करणाऱ्या मकर राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष अधिकाराचं आहे. तुमच्यावर जबाबदारी टाकली जाईल आणि ती तुम्ही यशस्वीपणे पेलाल. पदोन्नती किंवा मोठी मान्यता मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या मकर राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष मोठ्या निर्णयाचं आहे. जमीन, मशिनरी किंवा दीर्घकालीन गुंतवणूक याचे योग आहेत. घरात स्थैर्य येईल. कुटुंब तुमच्या पाठीशी उभं राहील. जुने वाद मिटण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीत शिस्तीचा फायदा मिळेल. जुन्या त्रासांवर नियंत्रण येईल. मकर राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष ताकद, आत्मविश्वास आणि यश देणार आहे. मीन रास. या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष चमत्कारासारखं ठरू शकतं. जिथे आशा संपली होती तिथूनच नवीन सुरुवात होईल. दोन हजार सव्वीसमध्ये मीन राशीच्या लोकांचं नशीब जागं होईल. पैशाच्या बाबतीत अचानक लाभ मिळवण्याची शक्यता आहे. लॉटरी, वारसा किंवा अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळू शकतो. नोकरी करणाऱ्या मीन राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष समाधानाचं आहे. कामाचा ताण कमी होईल. मनासारखं काम मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी परदेशाशी संबंधित संधी येऊ शकतात. ऑनलाईन कामातून फायदा होईल. घरात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. देवकार्य, शुभकार्य किंवा आनंदाची बातमी येईल. मीन राशीच्या लोकांची आध्यात्मिक शक्ती वाढेल. मन शांत राहील. निर्णय अचूक होतील. आरोग्याच्या बाबतीत सुधारणा दिसून येईल. झोप, मानसिक शांतता आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. मीन राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष जीवनाला नवी दिशा देणार आहे.
मित्रांनो, दोन हजार सव्वीस हे वर्ष बारापैकी सात राशींसाठी सोन्याचे दिवस घेऊन येत आहे. या सात राशींच्या आयुष्यात पैसा, प्रगती, यश, सुख, समृद्धी एकामागोमाग एक येणार आहेत. अडकलेली कामे मार्गी लागतील, अडकलेले पैसे परत येतील आणि नात्यांमध्ये सुधारणा होईल, मन शांत होईल आणि आयुष्यावरचा विश्वास पुन्हा बसेल. मित्रांनो, जर तुमची रास या यादीत असेल तर दोन हजार सव्वीससाठी मनापासून तयार राहा, कारण संधी तुमच्याकडे स्वतःहून चालत येणार आहे. हा काळ ओळखा, योग्य निर्णय घ्या आणि तुमचं आयुष्य बदलून टाका. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.